नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून खूप छान सुंदर माहिती देणार आहे, ती म्हणजे खोडव्या ऊसासाठी जीवामृत कसे बनवावे या संदर्भातली माहिती देणार आहे आणि त्याच्यापासून काय फायदे होतात, कशा पद्धतीने बनवायचं आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आपण काय करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, काय होतं आहे, खोड्या ऊसासाठी जीवामृत हे घरच्या घरी कसं तयार करायचं व जीवरा जीवामृत हे जमिनीसाठी संजीवनी असून यामुळे रासायनिक खतांचा खर्च कमी होतो आणि ऊसाचे वजन चांगले वाढते. तर मित्रांनो, आता हे जर आपण वापरलं जीवामृत तर त्याच्यापासून काय फायदे होतात. जीवामृत बनवण्यासाठी लागणारे साहित्य, मिश्रण तयार करण्याची योग्य पद्धत, खोडवा ऊसासाठी जीवारा जीवामृताचे जबरदस्त फायदे आणि जीवामृत देण्याची योग्य वेळ आणि पद्धत, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओ मधून पाहणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो, आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि जीवामृत कसे बनवायचे हे सुद्धा मी तुम्हाला प्रत्यक्षात कृतीमधून दाखवणार आहे आणि आपण ते बनवलेलं आहे तर ते सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर काय होतं मित्रांनो, जीवामृतमुळे काय होतं, जी जमिनीचा जी उपयुक्त आहे, जे जीवाणू आहेत ते जीवाणू जमिनीमध्ये विरजन आहे आणि यामुळे काय होतं, जमिनीत नित्र आणि स्थितीकरण करणारे आणि स्फुरद विघळणारे जीवाणू प्रचंड वेगाने वाढतात. म्हणजे काय होतं, खोड्या ऊसासाठी हे जीवाणू जीवाणू जे आहे हे जमिनीचा पोत चांगल्या प्रकारचे सुधारतात. दुसरी गोष्ट, गांडुळांची सक्रियता म्हणजे जीवामृताच्या वासामुळे आणि थंडाव्यामुळे सुप्त अवस्थेतील स्थानिक गांडूळ कार्यक्षम होतात आणि हे गांडूळ जमीन भुसभुशीत करतात. आणि मित्रांनो, जमीन भुसभुशीत केल्यामुळे जे ऊसाची मुळे असेल किंवा आपले इतर पिकांचे जे मुळे आहेत तर त्यांची त्यांना काय होतं, हवा मिळते, कारण जमीन भुसभुशीत असल्यामुळे हवा मिळते. तर मित्रांनो, काय होतं, दुसरी गोष्ट, जीवामृतमुळे खोडवा ऊसाच्या फुटव्यांची संख्या महत्त्वाची असते आणि जीवामृत मुळांच्या कार्यक्षमतेसाठी वाढ करते, ज्यामुळे फुटवे लवकर बाहेर पडतात आणि एकसारखे वाढतात. कांड्यांची लांबी आणि जाडी याच्यामुळे काय होतं, नियमित वापरामुळे ऊसाच्या पेरातील अंतर वाढते आणि ऊसाची जाडी सुधारते, ज्यामुळे थेट वजनात आपल्याला त्याच्यामध्ये फायदा होतो. असे खूप सारे फायदे आहेत की ते जीवामृतमुळे होतात. त्याच्यामुळे जीवामृत कशा पद्धतीनं बनवायचं ही सविस्तर माहिती आपण आता ह्या व्हिडिओमधून पाहणार आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आता समोर दिसत आहेत हे आपण जीवामृत बनवलेलं आहे. तर ते कशा पद्धतीने बनवले बघा, त्यासाठी आवश्यक काय साहित्य घेतलेलं आहे हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तर मित्रांनो, साधारणपणे एक एकरासाठी साधारणपणे दोनशे लिटर जीवामृत पुरेसे आहे. तर आता त्याच्यामध्ये कसं बनवायचं बघा, तर काय करायचं आहे, देशी गाईचं जे शेण आहे आपल्या, तर ते साधारणपणे दहा ते बारा किलो ताजे शेण घ्यायचं आहे गावरान गाईचं. दुसरी गोष्ट, गावरान गाईचं गोमूत्र घ्यायचं आहे पाच ते दहा लिटर आणि गूळ, जो काळा गूळ आहे तो मित्रांनो दोन किलो घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मग द्विदल धान्याचं जे पीठ आहे मित्रांनो, मग त्याच्यामध्ये तुम्ही हरभऱ्याचं पीठ घेऊ शकता, तुरीचं कोणतंही पण बेसन पीठ, जे बेसन पीठ आहे मग बेसन पीठ मग मित्रांनो मूग असेल, उडीद असेल, डाळीचे पीठ असेल किंवा अनेक द्विदल धान्याचं जे पीठ आहे, जे बेसन पीठ आहे ते मित्रांनो घ्यायचं. तर मित्रांनो हे काय करायचं आहे, हे तीन वस्तू आणि चौथी वस्तू आहे ती म्हणजे आपल्या बांधावरील किंवा काळी माती, मुठभर काळी माती जिथे रासायनिक खतांचा वापर झालेला नाही, म्हणजे ज्या ठिकाणी आपण कुठेही रासायनिक खत वापरलं नाही अशा ठिकाणची काळी माती घ्यायची आहे. किती घ्यायची ती एक मुठभर घ्यायची आहे. आणि या सर्वांचं मिश्रण मित्रांनो आपल्याला त्या टँकमध्ये करायचं आहे. म्हणजे साधारणपणे आपलं पाणी अंदाजे आपल्याला जो दोनशे लिटरचं कॅन आहे त्याच्यामध्ये एकशे ऐंशी ते एकशे नव्वद लिटर मित्रांनो पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मग हे बाकीचं हे द्रावण घेऊन आपलं हे दोनशे लिटरचं कॅन पूर्ण होणार आहे. तर आता मित्रांनो हे झालं सगळ्या वस्तू घेतलेल्या आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगितलेलं आहे. पुन्हा तुमच्या लक्षात येत नसेल तर परत एकदा सांगतो काय करायचं. एक लिटर एक एकरासाठी साधारणपणे दोनशे लिटर जीवामृत पुरत असते. तर त्यासाठी दहा ते बारा किलो गावरान गाईचं शेण घ्यायचं आहे. गावरान गाईचंच पाच ते दहा लिटर मित्रांनो आपल्याला गोमूत्र घ्यायचं आहे आणि दोन किलो किंवा तीन किलो काळा गूळ घ्यायचा आहे. काळा गूळ किंवा सेंद्रिय गूळ उत्तम. आणि त्याच्यामध्ये बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ साधारणपणे दोनशे लिटर पाण्यासाठी दोन किलो, त्याच्यामध्ये मग तुम्ही मूग डाळ, बेसन, उडीद डाळीच्या पिठाचं कुठल्याही हरभरा डाळीच्या पिठाचं कुठल्याही प्रकारचं बेसन पीठ घेऊ शकता. याच्यामध्ये तुम्हाला जी सल स्लरी कालवलेली आहे, मी जी ही स्लरी बनवलेली आहे या स्लरी याच्यामध्ये सर्व प्रकारचं मी ते मिश्रण घेतलेलं आहे एक दोनशे लिटरच्या टाकीमध्ये. आणि त्याच्यामध्ये अगोदर मित्रांनो पाणी नाही घ्यायचं, अगोदर हे सगळं मिश्रण घ्यायचं. हे मिश्रण चांगलं हलवायचं, एकजीव करायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये हा गूळ पूर्णपणे विरघळला पाहिजे. दुसरी गोष्ट शेण वगैरे हे सगळं विरघळलं पाहिजे. अशा पद्धतीने मित्रांनो हे आपल्याला जीवामृत बनवायचं आहे. तर मित्रांनो हे जीवामृत आता ही बनवण्याची कृती बघा, हे आपण सगळं एका कॅन्डामध्ये घेतलेलं आहे. तर बघा आता हे बनवायचं कसं आहे, साधारणपणे एक दोनशे लिटरच्या प्लॅस्टिक ड्रम घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये एकशे ऐंशी लिटर पाणी भरायचं आहे आपल्याला. आणि एका वेगळ्या बादलीत काय करायचं, एका वेगळ्या बादलीत दहा किलो शेण आणि आणि गोमूत्र यांचं व्यवस्थित मिसळून द्रावण करायचं आहे. आणि व्यवस्थित मिसळून द्रावण केल्याच्यानंतर त्याच्यामध्ये हे शेण गोमूत्राचे मिश्रण एका ड्रममधील पाण्यात ओतायचे. काय करायचं, हे मिश्रण जे केलेलं आहे ते आपल्याला एका ड्रममध्ये ओतायचं आहे. त्यानंतर त्यात दोन किलो गूळ आणि दोन किलो डाळीचे पीठ टाकून चांगले ढवळून घ्यायचे आहे. लक्षपूर्वक ऐका मित्रांनो, खूप चांगल्या सोप्या पद्धतीचे हे जीवामृत आपण कसं बनवायचं हे या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. आणि ते कसं वापरायचं हे सांगत आहे, त्याच्यामुळे नीट लक्षपूर्वक व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल, आता आपण काय बोललो होतं की दोनशे लिटरचा ड्रम घ्यायचा, तिथे एकशे ऐंशी लिटर पाणी घ्यायचं आणि एका वेगळ्या बादलीत दहा किलो शेण आणि दहा गोमूत्र घ्यायचं. आपण ते प्रमाण पण सांगितलेलं आहे. आणि हे द्रवण चांगलं मिश्रण एकत्र करून हलवायचं आहे चांगलं आणि त्याच्यामध्ये दोन किलो गूळ आणि दोन किलो बेसन पीठ याचं मिक्सचर म्हणजे मिश्रण चांगलं करायचं आहे आणि चांगलं ढवळून घ्यायचं आहे. तर आता हे मित्रांनो, हे आपण सगळं ढवळून घेतल्याच्या नंतर हे काय करायचं, चांगल्या एखाद्या आता हे आपल्याला एका दोन एकशे ऐंशी लिटर पाण्यामध्ये मिश्र करा मिश्रण करायचं आहे आणि त्याच्यामध्ये एका झाडाच्या सावलीला ठेवायचं आहे आणि हे चांगलं एकत्र ढवळून घ्यायचं आहे. तर काय करायचं, शेवटी काय करा मित्रांनो, झाडाखाली किंवा मग बांधावरच्या मुठभर माती त्यात टाकून ती माती पण टाकायची, लक्षात असू द्या, माती पण टाकायची आहे. आणि हे मिश्रण एका लाकडी व काठीने आपल्याला घड्याळाचा काटा जसा फिरत आहे तसा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने एकदम व्यवस्थित हल हलक्या हाताने हळूवार असं फिरवायचं आहे. आणि मग मित्रांनो, ड्रम आणि गोणपाट किंवा मग सुती कापड घेऊन जो आपण ड्रम भरवलेला आहे त्याला एक गोणपाट घ्यायचे किंवा एक सुती कापड घ्यायचे आणि जे आपण दोनशे लिटरचं कॅन्ड किंवा त्याच्यापेक्षा अधिक जसे मी बनवले तसे कॅन्ड बनवलेले आहेत, तसे जर तुम्ही बनवणार असेल तर मित्रांनो ते कॅन्ड एका झाडाखाली ठेवायचं आहे आणि काय करायचं आहे, हलवल्याच्या नंतर एका सुती कपड्याने झाकून ठेवायचं आहे किंवा गोणपाटाने चांगलं फिट झाकून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने हे तुम्ही जीवामृत बनवू शकता. एकरासाठी दोनशे लिटरचं हे मी प्रमाण सांगितलेलं आहे. तुमचा जर जास्त ऊस असेल तर तुम्ही असे दोनशे लिटरचे दोन एकर असेल तर दोन कॅन्ड, तीन एकर असेल तर तीन कॅन्ड, अशा पद्धतीने तुम्ही ते जीवामृत बनवू शकता. आता मुरवण्याची प्रक्रिया, समजा आता तुम्ही हे सगळं मिश्रण कालवून एका झाडाखाली ठेवलेलं आहे सावलीला, तर आता हे मुरवण्याची प्रक्रिया कशी आहे हे पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तर मित्रांनो, हे मिश्रण दिवसातून दोनदा सकाळी आणि संध्याकाळी एका काठीच्या साहाय्याने एक किंवा दोन मिनटं दर दिवस ढवळायचे, म्हणजे कसं घड्याळाच्या काट्याप्रमाणे असं गोल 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 ढवळायचं आहे. आणि साधारणपणे आता हे द्रावण उन्हाळ्यात उन्हाळ्यात याला तयार होण्यासाठी किती दिवस लागतात बघा. उन्हाळ्यात तयार तयार होण्यासाठी साधारणपणे चार ते सहा दिवस लागतात आणि हिवाळ्यात सहा ते आठ दिवस हे मित्रांनो द्रावण आपल्याला तयार करायला म्हणजे तयार व्हायला वेळ लागतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे आपण तयार करू शकता. तर आता हे तयार झालेले जीवामृत साधारणपणे दहा दिवसाच्या आत वापरणे गरजेचं आहे. म्हणजे आपण बनवल्याच्या नंतर बनवल्याच्या नंतर हे मिश्रण मित्रांनो दहा दिवसाच्या आतमध्ये आपल्याला ज्या शेतामध्ये सोडायचं असेल मग त्याच्यामध्ये ऊस असेल, डाळिंब असेल, तुम्ही कोणत्याही पिकाला हे जीवामृत सोडू शकता. आणि मित्रांनो आता याच्यामध्ये खोड्या ऊसाला देण्याची पद्धत मी सांगत आहे. तर काय करायचं मित्रांनो, खोडव्या ऊसासाठी तुम्ही कशा पद्धतीने जीवामृत देऊ शकता हे मी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने सांगत आहे. तर काय करायचं मित्रांनो मित्रांनो पाटाच्या पाण्यातून जर तुम्हाला ते द्यायचं असेल तर काय करायचं, पाणी देताना मुख्य चारीमध्ये म्हणजे जिथं आपला एक ड्रम मांडून त्याच्यामध्ये हे जीवामृत आपण थोडं थोडं टाकायचं आहे आणि त्याला खाली एक कॉक काढायचा आहे आणि त्याच्यातून सगळ्या ऊसाला सगळ्या सरीला सारख्या प्रमाणात जाईल तशा प्रकारे तो कॉक चालू करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही तो जीवामृत प्रत्येक ऊसाला सोडू शकता. म्हणजे एका ड्रममध्ये थेंब थेंब पडेल अशा प्रकारे सोडायचं आहे. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला समजा हे अशा पद्धतीने सोडायला नाही जमलं तर तुम्ही हे ठिबक सिंचनद्वारे पण सोडू शकता. पण त्याला काय करायचं मित्रांनो, दोन तीन पाण्यानं चांगलं ते जीवामृत गाळून घ्यायचं आहे. तर गाळण्यासाठी एखादं साधी सुती कपड्याने ते गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा कचरा हा ड्रीपमध्ये जाऊन ड्रीप गुंतणार नाही. अशा पद्धतीनं तुम्ही ते ऊसाच्या ऊसासाठी सोडू शकता. मग आता तुम्ही ते ड्रेचिंग समजा तुम्ही ते ड्रेचिंगद्वारे सुद्धा सोडू शकता किंवा ठिबकद्वारे सोडू शकता ऊसाच्या मुळा मुळाशी मग किंवा मग तुम्ही पंपाच्या साहाय्याने नोझलने सुद्धा ते ओतू शकतात. तर हे ठिबक सिंचन जीवामृत सुती कापडाने दोन तीन वेळा गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून ठिबकच्या नळ्या जाम होणार नाही, पॅक होणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. जर मित्रांनो अशा पद्धतीने जर तुम्ही हे जीवामृत बनवून जर ऊसाच्या खोडव्यासाठी जर सोडलं तर तुमच्या ऊसाच्या खोडव्यांची संख्या, फुटव्यांची वाढ इतकी झपाट्याने आणि जल्दी होईल. बघू शकता समोर तुम्ही खूप चांगल्या प्रकारचं हे जीवामृत मी बनवलेलं आहे आणि याच्या अगोदरसुद्धा आम्ही याला सोडलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता फुटव्यांची संख्या आणि ऊसाची जी वाढण्याची क्षमता आहे तर त्याच्यामध्ये ऊस जाड होण्याची खूप फायदे आहेत. तर मित्रांनो खोडवा ऊसाला पहिली मोठी बांधणी करताना आणि त्यानंतर प्रत्येक पाण्याच्या पाळीला जर जीवामृत दिले तर तुमचे दिले तर ऊसाचे कांड जाड होते आणि उत्पन्नात मोठी वाढ होते. त्याच्यामुळे तुम्ही एक दोन पाण्यामधून हे जीवामृत तुमच्या ऊसासाठी देऊ शकता. तर मित्रांनो माझा हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे आणि माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि माझे खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ मित्रांनो असे माझ्या चॅनलवरती आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे Agriculture India vlog. तर शेतीविषयक संपूर्ण माहिती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये असते. तर आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.